पिंपळगाव बसवंत शहरावर शोककळा. कल्याणी स्टीलचे संचालक कीर्ती पटेलसह कुटुंबातील सहा जणांचा सप्तशृंगी गडावर जात असताना गाडी दरीत कोसळून मृत्यू. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील कल्याणी स्टीलचे संचालक कीर्ती पटेल आपल्या कुटुंबातील सदस्यांसह सप्तशृंगी देवीचे दर्शन घेण्यासाठी गेले असता त्यांची इनोव्हा कंपनीची गाडी सप्तशृंगी गडावरील मंकी पॉईंट परिसरात 600 फूट खोल दरीत कोसळली. त्यात एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झाला आहे. रशिला पटेल, विठ्ठल पटेल, लता पटेल, पचन पटेल, मणिबेन पटेल अशी इतर मृतांची नावे आहेत. हे सर्व पिंपळगाव बसवंत येथील राहणारे असून त्यांचे चिंचखेड चौफुलीजवळ कल्याणी स्टील नावाचे स्टील सिमेंट बिल्डिंग सप्लायरचे दुकान आहे. लाकडाची वखार देखील आहे. सदरच्या घटनेने पिंपळगाव शहरावर दुःखाची शोककळा पसरली असून शहरातून हळहळ व दुःख व्यक्त होत आहे.